आणि इथे उपस्थित जे प्रेम आणि जे काही शुभेच्छांचा जो पाऊस पडला आहे, म्हणजे पाऊस नसताना जो एक पावसाचा अनुभव होतो तो आज मी अनुभवला इथे. बरेच वर्षापासून पुरके सरांबद्दल ऐकून होतो, एकदा फक्त भौतिक भेट आमची याला झाली पांढरकवड्यामध्ये, परंतु इतकं मोठं व्यक्तिमत्व आज डायस शेअर करायला मिळालंय हा माझा मी भाग्य समजतो. अण्णासाहेबांबद्दल इथे येण्याआधीपासून मला माहिती होती. जेव्हा इथे आल्यानंतर त्यांचं जे कार्य, त्यांचं जे कामकाज आहे, त्यांचं जे काम करण्याची पद्धत आहे ती जवळून बघायला मिळाली आणि त्यांचा सहवास मला इथे जो लाभला, आज त्यांच्यासोबत एकत्र बसून इथे जो व्यासपीठ शेअर केलंय किंवा एक, एक, एक बसलो, हे खरंच खरंच माझं भाग्य आहे. आमदार साहेब एकदा आले होते कोर्टात, तो प्रसंग वेगळा होता, पण त्यांच्याबद्दल जे त्यांचं जे काम करण्याची पद्धत आहे ती अशा व्यक्तीला जवळून पाहण्याची संधी आज मिळते, हे माझं भाग्य आहे. आपले सगळे विश्वस्त एक ज्याला रत्न आहेत आपल्या जगदंबा देवस्थाननी जी आपल्या काम करून देण्यासाठी निवडलेली, आज सगळेच इथे मंचावर आहेत, त्यांच्यासोबत मी आज बसलो, हे सुद्धा माझं भाग्य आहे. मला वाटतं माझ्या आयुष्यातला हा बदलीनंतरचा जो एक निरोप समारंभ असतो तो शक्यतो आमच्या न्याय न्यायालयात पार पडला जातो, पण हा असा एक पहिला आगळावेगळा प्रसंग आहे की न्यायालयाच्या बाहेर नागरी सत्कार एखाद्या न्यायाधीशाचा होणे आणि त्यांना असं प्रेमपूर्वक निरोप देणे, हा माझा मी स्वतः अनु पहिला माझा अनुभव आहे. माझा आतापर्यंत कधीही माझा झाला नाही आणि कोणाचा मी बघितला गेलाय की अशा प्रकारे सत्कार झालाय, वकील मंडळी सत्कार करतात, आमचे न्यायाधीश निरोप देतात. हा एक आगळावेगळा जो त्याला आपण म्हणूया की एक कार्यक्रम, जो एक वेगळा विचार जो बडे सरांनी इथे प्रत्यक्ष अंमलात आणला, त्यांच्या या निमित्ताने मी आभार मानतो. मला असं वाटतं माझ्याबद्दल बरंच कौतुकाचे शब्द सांगितले गेलेत, तेवढा मोठा मी नाही, जे माझं कर्तव्य आहे ते करत असताना त्या गोष्टी घडत आल्यात, त्या एक कामाचा भाग म्हणून होता. कुठे त्या त्या ह्याच्याने करावं किंवा असं काही म्हणजे एक ज्याला आपण म्हणता येईल की कुठेतरी प्रसिद्धी मिळावी किंवा कुठे नाव व्हावं म्हणून करावं असं मनातही कधी विचार आले नाहीत.
सांगायचं झालं तर दिलेलं कार्य, न्यायाधीश म्हणून काम करत असताना जी जबाबदारी आणि एक अतिरिक्त कार्य जे हायकोर्टाकडे दिले गेलं, शाळा तपासण्याची मोहीम, पाचशे पंचवीस शाळा तपासताना एक वेगळ्या प्रकारचं एक शालेय जीवन म्हणजे मध्ये डोकावण्याचा प्रसंग आला. मी सुद्धा लहानपणी जे शाळेत होतो, ज्या शाळांमध्ये मी शिकलो त्यानंतर बरेच वर्षांतून मधल्या काळामध्ये जो खंड पडला होता, त्या शाळांमधली परिस्थिती जवळून पाहण्याचा योग आला. आणि सर मी आपल्याला सांगतो की आम्ही रात्री जवळजवळ बारा एक वाजता शाळा तपासायचो, पण लिहिताना मात्र दहाची वेळ टाकायचो, कारण बारा वाजता एक वाजता शाळा तपासणं हे तसं हे नव्हतं, पण वेळेची मर्यादाच तेवढी होती की जी सकाळी उठून आम्हाला परत पाच वाजता उठायचो आणि सहा वाजता पहिल्या शाळेत असायचो. तर रात्रीचे सकाळी सहा ते रात्री बारा एक वाजेपर्यंत आम्ही शाळा तपासायचो. फक्त शाळा तपासणी फक्त आम्हाला ते हे दिलं होतं की आपण तपासावं लागेल, वस्तुस्थिती फक्त हायकोर्टाच्या निदर्शनास आणून द्यावी. पण एक त्याच्यामध्ये त्या कॉलममध्ये त्या फॉर्ममध्ये एक कॉलम होता की जो त्याचा मी उपयोग करून घेऊ शकलो की any action any action which is required immediately at the spot, तिथे तिथे तुम्हाला करता येत असेल तर तुम्ही करा म्हणून. मी त्याचा थोडंसं त्याची कक्षा वाढवली आणि मला सांगायला थोडंसं वाटतं की ज्या शाळेत बारा चौदा वर्षांनी लाईट नव्हती आज, तिथे मी एक तासात लाईट देण्याचा तिथे एम एस सी बीकडनं तिथे कनेक्शन देण्याचं हे केलं. ज्या शाळांमध्ये बरेच वर्ष म्हणजे जुन्या शाळा होता जी कधी पडून एखादा विद्यार्थी दगावला गेला असता, ती शाळा अर्धा तासात उद्ध्वस्त केली किंवा पाडली गेली पाडली गेली. अशा बऱ्याच गोष्टी ज्या माझ्या त्या एका याच्यामध्ये बसवता आल्या की आपल्याला इमिजिएट काय करता येईल इथे, तिथे मी नक्कीच माझ्या अधिकारांचा वापर केला. त्याच्यामुळे असं कोणतंही हे केलं नाहीये. प्रत्येक आमच्या न्यायाधीशांना, ज्या जिल्हा न्यायाधीश त्यांना महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची जबाबदारी देण्यात आली होती, परंतु ती जबाबदारी एक उत्तमरित्या कशी पार पडता येईल, त्या त्या कलम त्या ज्या त्याची सूट दिली जी हायकोर्टाने त्याचा कशा प्रकारे एक चांगला उपयोग करून घेता येईल तो प्रयत्न केला गेला, तो यशस्वी झाला. आणि मला असं वाटतं की त्या निमित्ताने बऱ्याच शाळांना एक ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या देण्याचा या माध्यमातून प्रयत्न केला गेला. फक्त माझं माझं ते कामच होतं, कर्तव्य होतं, ते मी पार पडलं. राहिले सामाजिक बांधिलकीचा प्रश्न, आम्ही जरी असलो तरी आम्ही मनुष्य आहोत, आम्ही सुद्धा आपलाच एक आपल्यातलाच एक आहोत. तिथे काम करत असताना फक्त आमची जी जे थोडीशी एक विचार आम्हाला जे वेगळं हे केलं जातं ते ते पालन नेहमीच करण्याचा प्रयत्न केला. नाही वरती बसला असताना कोणाचाही तिथे जी बाहेर असलेली ओळख किंवा जो काही संदर्भ असतो त्याचं कुठे येऊ दिलं नाही. तो अंतर नेहमीच मी थांबा म्हणजे मध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला. बाहेर पडल्यानंतर आपण एक सर्वसामान्य व्यक्ती आहोत आणि आपल्यालाही सर्वसामान्यांसारखं जगायचं आहे हे कुठेतरी लहानपणी जे शिकवलं गेलंय ते फक्त इथे पार ते त्याचं एक जे त्याचं एक ते अवलंबलं गेलं. कोणतंही माझ्याकडनं असं नवीन झालं नाही की जेणेकरून एक त्याची काही विशेष ज्ञानी दखल घ्यावी, पण ते करत असताना जे जे अनुभव आले, जे आपले प्रेम मिळालं ते खरंच वाखाणण्यासारखं आहे. आज मगाशी सांगितलं अण्णासाहेबांनी की आणि पुरके सरांनी की की आपल्या मनात जे जे हे आहे न्यायाधीशांच्याबद्दल जे जे आम्ही एक त्यांचं वेगळेपण दाखवायचा प्रयत्न केला, असं असं कोणतंही वेगळेपण नव्हतं. ते सर्वसामान्य काय करत होतं त्याच्यानंच त्या गोष्टी कदाचित आपल्या निदर्शनास आल्या असतील. आपण सगळे मोठे आहात, आपली मनं खूप मोठी आहेत, कदाचित आपल्याला ते जाणवलं असावं. पण असं सगळे असेच असतात, फक्त ते दिसत नाही. आपण सर्वजण या या पद्धती या या कार्यक्रमाला निरोप देताना उपस्थित झालो त्याबद्दल खरोखरच मला एक एक भरून पावल्याचं एक समाधान आहे की जाताना कुठेतरी आपण जो आम्ही आहोत हा जो आपण ज्या त्यावेळी संदेश द्यायचा प्रयत्न केला आहे आणि आपला जो मनातला स्वाभिमान आपण मग सांगितल्याप्रमाणे माझ्याप्रती व्यक्त केला आहे, खरोखरी मी त्याचा ऋणी आहे. आपलं असंच प्रेम आणि शुभेच्छा आणि आपल्या सद्भावना माझ्या सोबत राहतील, माझ्यासोबत कायम ठेवत ठेवा अशी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मला एकदा बोलून माझा सत्कार केला. मी माननीय पुरके सरांसारखं किंवा अण्णासाहेबांसारखा एक वक्ता नाही आहे, मला बोलण्याच्या थोड्या मर्यादा आहेत. इथे गेल्यानंतर मात्र तिथली परिस्थिती वेगळी असते, पण इथे आल्यानंतर खरोखरी एक भाषण देणे किंवा एक देणं हे हे खरोखरी मला मला जमत नाही. प्रयत्न कर केला प्रयत्न केला आहे, थोडंसं ते त्याच्यात मागे पुढे झालं असेल तर माफ करा. आज खरोखरी एक वेगळ्या फिलिंग्स आहेत, मिक्स संमिश्र फिलिंग्स आहेत. आपल्यासोबत तीन वर्ष राहिल्यानंतर या कार्य या गावामध्ये जे प्रेम मिळालं आहे ते घेऊन मला दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. पण मला असं वाटतं की बघा सांगितल्याप्रमाणे खरोखर पांढऱ्या पांढरकवडा हे अतिशय म्हणजे इथले लोक आणि खरोखर जर म्हणजे आपल्यासाठी जर चांगले व्यक्ती कोण असेल तर आपल्या खरोखर आपलं प्रेम देतात आणि नेहमीच आपल्याला आदर ठेवतात. असेच आमचे बाकीचे न्यायाधीश इथे आहेत, ते सुद्धा त्याच प्रकारे माझ्यासारखंच काम करत आहेत. त्यांना आपला प्रेम आणि सहकार्य मिळेल अशी अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा आभार मानून सगळ्यांची थांबतो.
धन्यवाद सर. या आठवणींची खऱ्या अर्थाने संध्याकाळ. निश्चितच प्रत्येक यशस्वी प्रवासाला शेवट.